जगप्रसिद्ध कॅन्सर तज्ञ डॉक्टर गणपती भट रविवारी 8 जून रोजी संगोपन हॉस्पिटलमध्ये जसलोक हॉस्पिटल मुंबई इथं कार्यरत असलेल्या तज्ज्ञांचा ग्रामीण भागातील रुग्णांसाठी विशेष उपक्रम. कॅन्सर पीडित रुग्णांनी पूर्वनोंदणी करून उपचाराचा लाभ घ्यावा, ट्रस्टची विनंती.
जगप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर गणपती भट रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी संगोपन hospital and research centre, Narewadi, तालुका गडहिंग्लज येथे सकाळी 9 ते दुपारी 3 या वेळेत कॅन्सर रुग्णांना वैद्यकीय सल्ला देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. सध्या जसलोक हॉस्पिटल मुंबई येथे कार्यरत असलेले डॉक्टर गणपती भट हे देश विदेशात कॅन्सर उपचारासाठी विशेष ओळखले जातात. ग्रामीण भागातील रुग्णांना अत्याधुनिक सल्ला मिळावा या हेतूने कैलासवासी गुंडू पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून त्यांची ही भेट आयोजित करण्यात आली आहे. गडहिंग्लज तालुक्यासह परिसरातील कॅन्सरग्रस्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची पूर्वनोंदणी आवश्यक असून यासाठी मोबाईल नंबर 9145440044, 9145440042 नंबरवर संपर्क साधावा. या उपक्रमामुळे दुर्गम भागातील कॅन्सरग्रस्त रुग्णांना मोठा आधार मिळणार आहे. आधुनिक उपचार पद्धती, स्टेम सेल संबंधी मार्गदर्शन आणि वैद्यकीय सल्ला मिळण्यासाठी हा दिवस रुग्णांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.